और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. कार्यकारी विश्वस्त श्री निहाल आझमभाई पानसरे यांच्या वाढदिवसानिमित्त कैलासवासी श्री फकीरभाई पानसरे एज्युकेशन फाउंडेशन संचलित लोकमान्य होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज व हॉस्पिटल चिंचवडतर्फे आज इंदिरानगर येथे मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये इंदिरानगर येथे एकशे पंचेचाळीस रुग्णांच्या तपासण्या यशस्वी रीतीने पार पाडल्या. यामध्ये डोळ्यांची तपासणी करून एकशे वीस रुग्णांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले. तसेच साठ रुग्णांचे रक्तातील साखरेचे प्रमाण, चाळीस रुग्णांची दंत तपासणी करण्यात आली. यावेळी प्राचार्य डॉक्टर नंदिनी जोशी, दंतरोग तज्ज्ञ डॉक्टर अमृता भांगे, डॉक्टर कोमल बहिरवाडे, डॉक्टर उज्ज्वला भोसले, श्री अभिजित खोंद्रे, श्री गौरीशंकर बुरानपुरे यांनी या सर्वांच्या उपस्थितीत योग्य सल्ला व मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते पठाण बोटे, शांताराम पवार, तुका तुषार मंजाळकर, सुनील दाते, ब्रह्मानंद जाधव हे उपस्थित होते. आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.